हॅलो ऑल, जय महाराष्ट्र. बऱ्याच दिवसांनी या टॉपिकवर व्हिडिओ आणतोय. ॲक्च्युली मी पाहत होतो काय चालू आहे. मध्ये FIR पण झाली होती असं ऐकलं, आणि त्याच्या व्यतिरिक्त आतापर्यंत काही लोक आता सेमिनार घेत आहेत. त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपपासून सुरू केलं होतं, मग टेलिग्राम ग्रुप बनवला, मग ऑनलाईन सोल्युशन प्लॅटफॉर्म आणला, आता सेमिनार घेतलाय आणि असं करून समोर आले. आता त्या व्यक्तीला पण तेवढाच सपोर्ट मिळतोय जेव्हा एक टाइमला आवताडेला मिळत होता. आता मी काय याच्या विरुद्ध नाही की लोकांना पैसे मिळू नये किंवा कोणी प्रयत्न करतंय तर आपण त्याला आडवं जावं, नाही, त्याच्या विरुद्ध मी नाही. पण हे सांगण्याचा उद्देश एकच आहे की एक दीड वर्ष आधी, जेव्हा 1.5 वर्ष आधी आवताडे विरुद्ध कोणतरी बोलायला चालू केलं होतं तर लोकांनी त्याला पण क्रिटिसाइज केलं होतं, कारण एवढे समर्थक होते. आज मी त्या व्यक्तीचं नाव यामुळे घेत नाहीये कारण त्याला पण तेवढे समर्थक मिळत आहेत. महाराष्ट्राचा नाही आहे तो, म्हणजे ॲटलिस्ट मराठी बोलू नाही शकत तो असेल, पण महाराष्ट्राचा मला नाही माहिती. दुसरी गोष्ट मी का सांगतो पैसे गेलेत, सगळा टाईमपास सुरू आहे. तुम्ही टाईमलाईन बघा गोष्टींची. इथं प्रत्येक आता राजकारण केलं, लोक म्हणतात आपण गृहमंत्र्यांकडे जाऊ. अरे बाबा, हा स्कॅम चालू होता तेव्हा बीजेपीचा खासदार होता, गृहमंत्र्यांना काय माहित नाही का? दुसरी गोष्ट, आवताडेचं मी काल एक क्लिप आली, तो कोणत्या तरी एका लिडिंग न्यूज चॅनलमध्ये आला होता, म्हणजे पैसे देऊन आला, त्याने प्रमोशन केलं होतं त्याच्या कॉपरेटिव्हचं. तर म्हणजे तुम्ही बघा कितपर्यंत आहे एवढ्या ह्याच्यात ज्या जिथं हे सेमिनार होत आहेत, कोणी आतापर्यंत लंकेला आणू नाही शकलं, का आणू नाही शकलं काय माहिती, का ते येत नाही किंवा या विषयावर बोलले नाही. खासदार माणूस आहे, बिझी माणूस आहे, आपण समजू शकतो, पण त्यांना त्यावेळेस आमदार असताना वेळ होता उद्घाटनाला यायचा, तर आता पण जमला असता. पण असो, दुसरी गोष्ट असं म्हटलं जात आहे, आता मी नाव नाही घेते त्या माणसाचं अजून, कारण मला अजून क्लॅरिटी येत नाही आहे. पण त्याचं व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तो जेव्हा FIR दाखल होत होत्या तर तेव्हा तो असं बोलत होता की मैं चाहता हूँ कि ये सिस्टम सही से चले, इसलिए मैं तो FIR नहीं करूँगा, बाकी आप लोगों का मर्जी है, मुझे तो ये सिस्टम वापस से चालू करना है. तर तो ही भाषा वापरत होता, म्हणजे त्याला मुद्दल आणि हे ते नाही, त्याला सिस्टम चालू करायची होती आणि पैसे नियमित आले पाहिजे. बऱ्यापैकी MF लोकांना पण तीच अपेक्षा होती, कारण फुकटचे पैसे कोणाला नकोय. नंतर त्याने ते व्हॉट्सअप ग्रुप फुल झालं, मग टेलिग्रामला कन्वर्ट झाला, रोज यूट्यूब मीटिंग घ्यायचा. आता एवढे सारे MF, एवढे सारे लोक, आवताडे कोणाशी नाही बोलत एवढं, त्याच्याकडशी बोलायचा तो दुसरा कोण येतो आगश मिश्रा, तो पण बोलायचा याच्याशी फोनवर. बाबा हा नेमका आहे त्याचं एवढं कनेक्शन कसं काय होतं की तो दोघांशी बोलतोय आणि एक साईडला यांच्याशी बोलतोय मीटिंग ऑर्गनाईज करायचा, आणि दुसऱ्या साईडला तो असं पण करायचा की आता तो इथे येऊन बोलू राहिला की आता आपण त्या एजन्सीपर्यंत गेलो पाहिजे. हे अशा गोष्टी आहे ना, एवढा मोठा जेव्हा स्कॅम होतो ना तर सगळ्या एजन्सींना माहीत असते, मी आधीही बोललो होतो. तर हे जे एक नवीन पिल्लू सोडलाय ना, हा फक्त टाइमपास करायचा चालू आहे. मी सांगतो ते आपले हे सर आहेत, त्यांनी आंदोलन केले, आंदोलनानंतरच एजन्सी ऍक्टिव्ह म्हणजे कधीच झाल्या असत्या जर झाल्या असत्या तर. हा जो चालू हा सगळा टाइमपास चालू आहे. व उद्या जाऊन असं नको व्हायला की काहीतरी नवीनच उद्भवलं. हा होणार, आवताडेला अरेस्ट होणार किंवा आकाश मिश्रा, एक किंवा दोन लोक अरेस्ट होणार, याच्यात काही वाद नाही. कधीही होतील, या महिन्यात होतील, पुढच्या महिन्यात, 6 महिन्यात पण होणार अरेस्ट. पण पैसे रिकव्हरीचे चान्सेस नील. हा टाइमपास का करतोय? हे जे टाइमपास चालू आहे, मी आत्ताही हे म्हणाल, हे जे सोल्युशनच्या नावाखाली हे ना, हे टाइमपास आहे असं माझं मत आहे. बाकी ती तुमची मर्जी, तुम्हाला वाटत असन तुम्ही किती स्कॅम बनवून लोकांना रडताना बघितलं माहीत नाही, का तुमच्यासोबत हे पहिल्यांदाच झालंय, तुम्ही बघितलं नसेल त्यामुळे तुम्हाला माहीत नाही. मी असं खूप बघितलंय, कोणी सोल्युशनसाठी येत नाही, लोक दावा पण दाखल करायला रेडी होतात, काय होतात. हे सोल्युशन वगैरे करून तुम्ही कुठं जाणार आहे? ॲट the end तुम्ही जनता आहे, तुम्हाला <laughs> आंदोलनच करावं लागणार आहे. तेच सगळ्यात सोपा मार्ग असतो. हा फक्त टाइमपास चालू आहे, टाइम बाय करा. काय माहिती ह्यांची एखादी प्रॉपर्टी कुठं अडकल्या, काही प्रॉपर्टी त्यांचे व्यवहार होत नाही, त्यामुळं टाइम बाय करतायत किंवा काय.
तो जो कोणी माणूस आहे त्याने हे केलेलं आहे, तर तो मला असं वाटतं तो एक बी टीम आहे इन्फिनाइट beacon स्कॅमची. तो हे यासाठी करतोय कारण टाइम बाय करायचा असेल, नाही तर सेन्सच नाही बनत कोणत्या गोष्टीचा. आतापर्यंत ऍक्शन झाली असतील, कधीची झाली असती, एवढं काही हे नाहीये. आता ब्ल्यू कॉर्नर नोटीस लगेच आता तुम्ही जे पुण्यातलं प्रकरण बघितलं तर घैवाळचं, त्या प्रकरणात लगेच त्याला ब्लू कॉर्नर नोटीस जारी झाली हे ना. तर आता तो घैवाळचं प्रकरण तर 2-3 महिन्याच्या जुनं आहे, जास्त पण नाही, तरी त्याला जारी झाले. आवताडेला का नाही आतापर्यंत ब्लू कॉर्नर नोटीस जारी झाली? विचार करा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आता हे सगळा टाईमपास आहे. आता सीन असा आहे ना की लोक ते प्लॅटफॉर्मला अप्लाय पण करतील, कारण कोणाला मिस आउट न व्हायचं आहे की समजा आपण करून बघू कुठं पैसे जाऊ राहिले. हे फक्त लोकांना थांबवण्यापासून आहे, कारण प्रत्येक FIRचा कालावधी लक्षात ठेवा, कालावधी असतो 6 महिने. 6 महिन्यानंतर 6 महिन्यात ती FIR क्लोजच करायची असते. प्रत्येक स्टेटचा नियम आहे, प्रत्येक स्टेटचं गृह मंत्रालय अपडेट जातो एकूण एक FIRचा. तर 6 महिन्यात ते नियमात बसतं, नियम आहे की 6 महिन्यात FIR close करायची. पहिली FIR जुलैमध्ये झाली आहे, त्यांना टाइम काढायचा आहे, नवीन FIR झाली नाही पाहिजे म्हणून हा टाइमपास आहे. एकदा FIR close झाली मग काय टेन्शन नाही, बाकी तुमची मर्जी. आणि हा व्हिडिओ शेअर करा ॲटलिस्ट त्या लोकांपर्यंत की कळेल. आणि पैसे तुमचे गेले भावांनो, आता नाही चान्स, अरेस्ट होतील वगैरे ठीक आहे, प्रॉपर्टी सीज मतलबच नाही आहे. हा सगळा टाइमपास चालू आहे. मी मागे बोललो आपले कामधंदे करा, FIR करा आणि कामधंदे करा. हे जाऊन तिकडं सेमिनारला बसले, इकडं बसले, मजाच नाही त्याच्यात. तुमच्या हाती काहीच येणार नाही आहे, कारण पैसे ज्यांच्याकडे आहेत त्यांच्याकडून कसं काय आणणार? सरकारला जमत नाही आणायला, तुम्ही का करणार आहे? आणि आंदोलन तुम्ही एकदा कलेक्टर ऑफिस समोर झालं ते झालं, परत नंतर पुढं काही झालंच नाही त्याचं काय. तर सोल्युशन एकच आहे, एकदम कडक आंदोलन उपोषण झालं तर कुठं काय होईल, नाहीतर होणारच नाही. Thank you.